नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आता मी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उभा आहे. मी कॅमेरामॅनला दाखवेल छत्रपती शिवाजी महाराज चौक दाखवण्यासाठी, म्हणजे प्रेक्षकांना माहिती पडेल की एक्झॅक्टली आम्ही कुठे आहोत. आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जो बाजूचा याच्या भाग बाजूला जे सुशोभीकरण करून एक सौंदर्याच्या अंतर्गत लाखो रुपये खर्च करून आणि दरवर्षी लाखो रुपयांची उधळण करून देखभाल दुरुस्तीसाठी हा भाग जो आहे जो बिग स्प्लॅशच्या समोर आहे एक्झॅक्टली, आणि आपण जेव्हा कोपरखैरण्यावरून येतो तेव्हा लेफ्ट साईडला छत्र विश्वास भावे जो आहे नाट्यगृह आणि एमटेल ऑफिसच्या बाजूचा हा कॉर्नरचा पीस आपण पाहू शकतात. कॅमेरामॅनला मी दाख सांगेल दाखवायला की ह्या भागावर लाखो रुपये खर्च करून दरवर्षी देखभाल दुरुस्ती केली जाते आणि तुम्ही अवस्था पाहू शकतात कशा प्रकारे या ठिकाणी पाणी साचतंय, वरतून पाणी पडते पावसाचं, ते साचतंय आणि ते साचून या ठिकाणी अक्षरशः कॅमेरामॅनला मी इकडे दाखवा सांगेल दोन मिनिटं की कशा प्रकारे घाण जमा झालेली आहे, शेवाळ जमा झालेला आहे. या ठिकाणी डासांची उत्पत्ती होते. आरोग्य विभागही याच्याकडे दुर्लक्ष करतंय महानगरपालिकेचं. या संदर्भात मी थोड्या वेळापूर्वीच इथले ज्या कार्यकारी अभियंता आहेत दौडे मॅडम, ज्या खूप वर्षांपासून मुख्यालयात होत्या, त्यांना फील्ड फील्डचा काही अनुभव खूप कमी होता फील्ड कामाचा, तर त्या आता कार्यकारी अभियंता म्हणून वाशी विभागात आलेले आहे. त्यांना मी संपर्क साधला, त्यांना सांगितलं मॅडम खूप शहर सौंदर्यकरणासाठी शहर सुशोभीकरणाच्या अंतर्गत आपल्या अर्थसंकल्पामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण लाखो रुपये खर्च करतो, मात्र जर तुम्ही याची अवस्था पाहिली, मी कॅमेरामॅनला सांगेल भिंत पहा कशा प्रकारे खराब झालेली आहे. हा स्पॉट जो आहे तो नवी मुंबईतला खूप महत्वाचा स्पॉट मानला जातो, कारण की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन विविध राजकीय पक्षांची, सामाजिक संस्थांची होत असतात. तुम्ही पाहू शकता कसे खराब झालेलं आहे. म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं देखभाल दुरुस्ती करण्यात येत नाही, त्याच प्रकारे या ठिकाणी साफसफाई करण्यात येत नाही. तुम्ही इथं पाहू शकतात की कशा प्रकारे हे तुटलेलं आहे. या ठिकाणी मी कॅमेराला सांगेल दाखवायला, हे तुटलेलं आहे, वरती पूर्ण काळे डाग पडलेले आहेत, वरच्या साईडला तुटून खराब झालेला आहे. मात्र स्थापत्य विभाग जो आहे, कार्यकारी अभियंता आहेत नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशी विभागाच्या, त्यांचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. त्याच प्रकारे वॉर्ड ऑफिसर जे आहेत, वॉर्ड ऑफिसर यांचंही दुर्लक्ष आहे, कारण की वॉर्ड ऑफिसरच्या माध्यमातूनच या ठिकाणी साफसफाई ठेवली जाते, मात्र कोणत्याही प्रकारची साफसफाई इथे नाहीये. तुम्ही मी कॅमेरामॅनला थोडं आतमध्ये बोलवेल. या ठिकाणी विद्युत विभागाचं पण दुर्लक्ष आहे महानगरपालिकेचं. तुम्ही पाहू शकता की याची जर दुरावस्था पाहिली तर याच्यापैकी कोणत्या तरी हॅलोजन सुरू असेल का, पाठीमागे पण तीच अवस्था आहे.
वरती सिलिंग बघा तुम्ही, कॅमेरा सांगा गळती लागलेली आहे. ते बघा, कॅमेरा दाखवायला बघा गळती आहे ही. म्हणजे स्थापत्य विभाग किती बेजबाबदारपणाचं काम करतोय नवी मुंबई महानगरपालिकेचा वाशी विभागाचा, हे तुम्हाला इथं दिसून येतं. पूर्ण खराब झालेलं आहे, मोक्याची जागा आहे ही आणि अशा मोक्या जागेवर जर नवी मुंबई महानगरपालिका साधं देखभाल दुरुस्ती करू शकत नसेल या वास्तूची, तर यासाठी जबाबदार जे नवी मुंबई महानगरपालिकेचे वाशी विभागातील ज्या कार्यकारी अभियंता आहेत, जे उपअभियंता आहेत, कनिष्ठ अभियंता आहेत, हे सर्व जबाबदार आहेत. त्याच प्रकारे वॉर्ड ऑफिसर जे आहेत तेही जबाबदार आहेत, कारण की या ठिकाणी कोणत्याही प्रकारची साफसफाई करण्यात येत नाही असं दिसतंय. मी कॅमेराला सांगितलं, पाठीमागे गवत कसं वाढलेलं आहे बघा लॉन मध्ये. हे लॉनच्या नावाखाली इथं ते गवत पूर्ण तयार झालेलं आहे, ते काढण्याचंही अक्कल आहे महानगरपालिकेच्या वॉर्ड ऑफिसच्या वॉर्ड ऑफिसच्या संबंधितांना येत नाही असं वाटतंय. म्हणजे शहर सुशोभीकरणाखाली दरवर्षी लाखो रुपयांचा चुराडा करायचा, मात्र ते पैसे एक्झॅक्टली कोणाच्या खिशात जातात हे आता पाहणं किंवा याची चौकशी होणं खूप गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन अथर्व सोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी वाशी नवी मुंबई येथून.